पारधी गावाजवळ एन एल झिरो एक ए जे अठ्ठेचाळीस अठ्ठावीस या क्रमांकाच्या गाडीशी धडक लागल्याने तेलाने भरलेला टँकर पलटी झाल्याची घटना चार जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडली तेलाचा टँकर पलटी झाल्याने रोडवर सर्वत्र तेलच तेल झाले होते या घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही पूर्ण रोडावर तेलच तेल झालेलं आहे Go, <laughs> go,